T20तून ब्रेक की कायमचा ब्रेक? नव्या वर्षात टीम इंडियाचं क्रिकेट सुरू होतंय ते श्रीलंकेविरुद्धच्या मालिकेनं. 3 T20 सामन्यांची मालिका येत्या 3 जानेवारीपासून सुरू होतीये. पण मंडळी, या मालिकेसाठी सिलेक्टर्सनी दिग्गज खेळाडूंना ब्रेक दिलाय. Rohit Sharma आणि Virat kohli हे दोघंही या मालिकेत खेळणार नाहीत. T20त हार्दिक पांड्या टीम इंडियाचा कॅप्टन असेल. याचा अर्थ असा की आगामी T20 world कपसाठी BCCI युवा team india उतरवण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे रोहित आणि विराटला T20तून मिळालेला हा ब्रेक कायमचा ठरू शकतो का? ऑस्ट्रेलियातल्या T20 world cup पराभवानंतर भारतीय संघात बदलाचं वारं वाहू लागलं. आधी सिलेक्शन कमिटी, मग रोहित विराट सारखे सिनियर प्लेयर्स BCCIच्या रडारवर आले. आता तर रोहित आणि विराट केवळ वन डे आणि कसोटी टीममध्ये खेळतील अशीच चिन्ह आहेत. त्यामुळे नव्या वर्षात BCCI आणखी कोणते मोठे निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.